मावशी कशी झाली चव?
गावची चव आणि तू गावची सुगरणच आहे आणि छान झाले भजे, खूप छान झाले कुरकुरीत आणि त्याला तेल पण नाही, असे खमंग पण झालेले.
हा का?
सगळ्यांनी आज स्वाद घ्या.
राम राम मंडळी, गावची चवमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या आज शेतामध्ये ना कांदा लागवड चालू आहे आणि असं विचार आला मनामध्ये की बुवा नवीन वर्ष आहे आणि आपल्या शेतामध्ये कांदाची लागवड चालू आहे ना, तर त्यांचं असं म्हणणं होतं की बुवा ते आपले व्हिडिओ बघतात गावची चववर, भोपळ्याचे भजे बघतात, घोसाळ्याचे भजे बघतात. त्यांची खूप इच्छा होती की बुवा आज तुमच्या शेतामध्ये आलो आहे, शेतामध्ये तर भरपूर पिकं दिसत आहे, भोपळे दिसत आहे, घोसाळे दिसत आहे, पालक दिसत आहे, तर आपण त्यांना विचारूया की तुम्हाला गावची चव या संदर्भात नेमकं तुम्हाला काय खाऊ वाटतंय, जसं की पालकाचे भजे, घोसाळ्याचे भजे, आपण त्यांनाच विचारूया. भाग्यश्री चला बरं. तर आई, आपल्या रानात आहे ना पालक आहे, घोसाळे आहेत, भोपळ्याचे, भाग्यश्री अजून काय काय आहे?
कोथिंबीर पण आहे.
तर मग कशाचे भजे खायचे तुम्हाला?
पालकाच्या भाजीची.
पालकाच्या भाजीचे. बरं बरं भाग्यश्री चल पालक घेऊया. तर मंडळी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आपल्याला भरपूर असा पालक घ्यायचा आहे, कारण की आपल्याला भरपूर असे मोठे भजे काढून दाखवायचे आहेत आणि भज्याला टेस्टच अशी ना, पालक भजे म्हटल्याच नंतर कितीही खा पोटच भरणार नाही. आणि पोट
तर मी पालकाच्या भाज्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा दाखवते. मोठी परात भरून अशी पालकाची भाजी आणली रानातून, ताजी ताजीच आहे. इथं मीठ घेतलंय आपल्या चवीनुसार, ओवा घेतलाय 2 चमचे, जिरे घेतले तर हळद घेतली आणि हे खायचा सोडा घेतलाय. इकडे हिरव्या मिरच्या घेतल्या आता आणि कोथिंबीर घेतली. तर सगळ्यात अगोदर आपण भाजी कापून घेऊ. अशी बारीक कापून घ्यायची, देठ बारीक कापायचे, नंतर थोडी मोठी कापली तरी चालन. त्यामध्येच पीठ खलवणार आहे, त्याच्यामुळे मी अगोदर पण भाजी धुवून घेतली होती, माती लागलेली होती म्हणून परत एकदा भाजी धुवून घ्यायची. तर हे कोथिंबीर पण कापून घेऊ. कोथिंबीर धुवून घेतली होती अगोदरच. आता घ्यायचे मिरच्या कापून. मिरच्या भरपूर घेतल्या आता. चुलीला चांगला जाळ लागलाय, तर आता कढई ठेवू आपण. तेल टाकू कढईमध्ये. तर पीठ खालवायचं आहे आपल्याला आता. मी मोठं पातेलं घेतलं एक, पातेल्यामध्ये कसं खलिता येईन मग. तर चिरून घेतलेल्या मिरच्या सगळ्या टाकून घ्यायच्या याच्यात. ओवा, जिरे, चवीनुसार मीठ. तर हे सगळं अगोदर एकत्र करून घ्यायचं आहे चांगलं. तर हे घेतलंय बेसन पीठ, 1 किलोचा पुडा आहे बेसन पिठाचा. तर पाणी लगेच नाही टाकायचं, कारण की या पालकाच्या भाजीला पाणी सुटतं, मीठ अगोदर टाकलेलं आहे त्याच्यामुळे पाणी लगेच नाही टाकायचं, पण नंतर थोडं थोडं पाणी टाकू. थोडंसं पाणी घेते, जास्त पातळ नाही बनवायचं पीठ. सगळं पीठ खलून झालंय, मिक्स झालंय सगळं पालक आणि ते. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला सोडा सगळ्यात शेवट. हे खाण्याचा सोडा आहे, 1 चमचाभर घेतलेला आहे. आता भरपूर भजे आहे त्याच्यामुळे थोडा जास्तच घेतला आहे. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता ह्या मी मिरच्या भाज्यासोबत खायला घेतल्या त्यामधून अशा चिरून. तर अगोदर मिरच्या तळून घेऊ. अशा जपून मिरच्या तळायच्या नाही तर अंगावर उडतं तेल. मग मिरच्या गरम गरम असतानाच मीठ टाकून घ्यायचं मिरच्यावर, म्हणजे मग मस्त मुरतं मिरच्यामध्ये मीठ. आता मिरच्या बाजूला ठेवू. तर आता आपण पहिला घाणा सोडू. मस्त असे भजे सोडले तर फुगलेत पण छान छान. तर आता आपण एकदा पलटी करू. एक साईड चांगली तळली, मस्त असे आपले भजे तळले तर कुरकुरीत झाले. तर कसे काय दिसते आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तळून झाले तर काढून घेऊ. दुसरा घाणा सोडून घेऊ. तर आपला दुसरा पण घाणा तळला आहे, तर हे काढून घेऊ. मस्त असे खरपूस तळले तर.
आत्या पहा खाऊन कसे झाले तर गरम गरम.
छान झाले. हा हा, आमची मावशी आज तिच्या आईला भेटायला आलेली आहे. आता मावशी फार सुंदर रेसिपी बनवून दाखवणार आहे पुढची, तुम्ही आठवणीने बघा.
तर आपले सगळे भजे तळून झाले तर फुल असं पातेलं भरलंय. आता एवढा घाणा काढून आपण शेतामध्ये जाऊ. मस्त असे भजे तयार झालेत आपले. तर आपण शेतामध्ये आलोत भजे घेऊन, गरम गरमच आहे इथं सगळ्या जणी आल्या. आता आपण आता सगळ्यांना भजे देऊ अगोदर.
बसा बसा, भरपूर जागा आहे.
इथं बसा ना दोघी जणी.
नाही असू द्या ना तिकडून काय
इकडून बसा ना इथं.
ताई आज काय खा
ए पूजा तिकडून जा ना त्या कोपऱ्यात.
खाली बसा ना.
बा.
तर भजे सगळ्यांना दिले तर खाऊन पाहतीन त्या कसे झाले तर.
आईला द्या बरं पहिले, आता आई चव सांगतील आपल्याला.
घ्या आई.
आई चव सांगतील.
सगळे घ्या, सगळे घ्या.
घ्या घ्या सारे घ्या.
कसे झाले आई?
एकदम टेस्ट. आज नवीन वर्षामध्ये भाग्यश्रीच्या हातचे भजे खाऊन आम्हाला खूप आनंद झाला आहे. भजे खूप छान आहेत.
ताई कस काय चव भज्यांची?
एकदम छान.
आजी कस काय?
एकदम छान.
सर्वांना आवडले ना भजे? आपण तिला ऑर्डर द्यायची पुढच्या वेळेस. हा? आपण जेव्हा पार्टी ठेवू ना तिला ऑर्डर देऊ आपण आपल्या एवढ्या ग्रुपनी. गावची चव आणि तू गावची सुगरणच आहे.
हा का?
छान झाले.
कसे झाले आई?
एकदम छान.
मावशी कसे झाले? बर बर.
भजे खूप छान झाले कुरकुरीत आणि त्याला तेल पण नाही, असे खमंग पण झालेले. सगळ्यांनी आज स्वाद घ्या त्याचा आणि तिला लाईक पण करा आणि कमेंट पण करा तिला करायची.
भाऊ कसे झाले भजे?
भजे खूप छान झालेले आज.
तर सगळ्यांना भजे आवडलेत आपले. आपली गावची चव आहे ना, त्यांना आज म्हणलं आज आपल्या गावच्या चवचे भजे कसं काय होते मी सगळ्यांना दाखवते. तर सगळ्यांना आवडले तर तुम्ही पण असे भजे बनवून पहा आणि करून खा. तर जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा आणि असे आपले पाहुणे रावळे आले तरी तुम्ही झटपट असे भजे करू शकता. शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.